तुम्हाला काय वाटतं की मी बोलते ते चुकीचं बोलते? तुम्हाला एवढा राग आलाय, तुम्ही घरी आला नाही आणि मला फोनवर म्हणताय की तू काय पण बोलायला लागली, मला माणसात काय पण बोलती, तुला बोलता येत होतं, तू बोलत नाही. मग मी म्हणलं काय आहे ते खरं बोलले ना, मी खोटं बोलले नाही. तुम्ही मला माणसात किती दुखवता, माणसात मला किती त्रास देता, तुमच्या तोंडाला येईल ती बोलता. किती तर वेळा असं झालंय की मी पोरांना काय तर चुकीचं, पोरं काय तर राडा करत असतील, धिंगाणा करत असतील, मी त्यांना काय बोलले की तरी तुम्ही मला बोलता की पोरांना पण तुम्ही काय बोलू देत नाही, स्वतः पण काय बोलू देत नाही. त्यांनी काय करल ती त्यांना होयला होय म्हणता. तुम्हाला सांगू का, लेकरांना आतापासून वळण लागतं की आपण कसं, आपले मम्मी पप्पा कसे राहतेत, आपल्याला काय शिकवतेत, काय नाही, काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, हे त्यांना कळलं पाहिजे ना. म्हणून मी त्यांना जरा ओरडले तरी तुम्ही ओरडता आणि सारखं तुमचं बाहेर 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 काय असते मला काय माहीत नाही. तुम्ही एवढं जे माझं डोकं खायला लागलाय ना, कारण की मी जेव्हा पण तुम्हाला म्हणलं ना मला हे कामाला जरा मदत करा, ही करू लागा, तर तुम्ही सरळ म्हणता की मला ही काम आहे ती काम आहे, तुला घरी बसून काय काम असतात. घरी बसून मला कामं मुलकाचे असतात, घरातलं लेकरांचं, तिन्ही लेकरांचं शाळेत पाठवणं, डबे करून देणं, त्यांचा अभ्यास घेणं, प्लस घरातलं धुणं भांडी असतंय, स्वयंपाक असतंय तुमचा माझा, एवढी कामं करते. प्लस तुम्हाला अजून व्हिडिओ काढायला पण मदत करते, तरी म्हणता की तुम्ही तुला काय काम असते, निवांत घरी बसलेली असते. मी निवांत घरी बसलेली असते तरी घरातली कामं काय माझं भूत करतं. तुम्ही एवढं जे डोकं खायला लागलंय ना माझं, तुम्हाला मी किती वेळा सांगितले मला फक्त घरात मदत करत जावा, बाहेर हिंडत जाऊ नका. मी संशय पण घेणार नाही तुमच्यावर, की म्हणणार पण नाही की तुम्ही बाहेर का जाताय, की तुमचं लफडं आहे, असं मी बोलणार पण नाही. तुम्ही फक्त मला असं माझं म्हणणं आहे की तुम्ही घरात बसत जावा, मला हा टोमणा मारत बसत जाऊ नका की तुला घरी बसून काय काम असते. मला भरपूर काम असते, तुमच्यासारखं रिकामं फिरायला मला सवड नाही, कारण की मला भरपूर काम आहे ती. तुम्ही एवढा जी फोनवर बोलता का नाही तुला घरी बसून काय कामं नसते, तू निवांत बसलेली असती, तुला काय करायला होतं काय नाही, तर मला कामं भरपूर असते ती. तुम्ही मला बाहेर बसून बाहेर जाऊन मला माणसात मग सांगायची गरज नाही की तुला काय काम असतं का नसतं. तुम्ही मला फेस टू फेस येऊन बोला, मी तुम्हाला सांगते. तुम्ही त्या दिवशी बाहेर गेलता तरी मी तुम्हाला जाऊ नका म्हणलं तरी गेला, माझं ऐकत नाही, त्यामुळे मी तुम्हाला बोलणार. आणि संशय तुम्हाला असं वाटतं ना मी संशय घेऊ नये, तुमचं काय नाही बाहेर असं तुम्हाला वाटतं ना मी तुमच्यावर संशय घेऊ नये, तर निवांत घरी बसत जावा. आणि मला असं वाटत नाही की तुम्ही, मी असं म्हणत नाही की तुम्ही माझं सगळंच ऐका, पण जी मला वाटतं ना ती तर म्हणते. तुम्ही आत्याला पण, आत्या पण म्हणली, आत्याला मी बोलले तर आत्या म्हणली की मी त्याला समजावून सांगते, असं करणार नाही तसं करणार नाही. आणि तुम्ही आत्याला काय म्हणता की ती माझ्यावर काय माझ्यावर सारखं संशय घेते, मला बाहेर जाऊ देत नाही काय नाही. तुम्ही सगळं वागताय ना लय चुकीचं वागताय. मला एवढं जी मानसिक त्रास होते ना तुमच्या वागण्याचा, तुम्हाला वाटत असेल मला मोबाईल घेऊन दिला, मला इकडं नेलं तिकडं नेलं, ह्याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही मला जी त्रास देताय ना, तो कसं असतं माहिती का, थोडासा आनंद देऊन जास्त दुःख देण्याला म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासाठी करताय. तुम्ही मला छोटासा आनंद देता आणि त्यात ढीगभर दुःख असते मला की असंच कर तसंच कर. बाहेर गेलं तरी तुमचे टोमणे खावं लागते ती. बड्डे दिवशी पण तुम्ही मला रडवलं, पण मी शांत बसले, गपचूप बसले, काय बोलले नाही. तर आता आत्याला बोलते, आत्या काय म्हणते बघते, चला.
होय आत्या, तू म्हणली होती का नाही त्यांना समजावून सांगते की बाहेर जात जाऊ नको, हे करत जाऊ नको, तर बघ की सारखं बाहेर जातात का नाही?
काय ग? कुठं बाहेर गेला?
आता 2 दिवस झालं बाहेरच फिरायचं काम करायला लागलेत की घरी येते, जेवण करते आणि दिवस उगवला की अजून बाहेर जाते.
मग जात असेल, काय तर काम असेल त्याचे.
काय तर काम आहेत का ग? काय निवाळ मी म्हणलं ना तुम्हाला काय काम असेल तर सांगून जावा मला. मी 2-3 दिवस झालं म्हणलं ती पलीकडची पत्र्याची रूम आहे ना तिथं 2-3 वेळा मी तुला इच्छू निघालेला दाखवला.
दाखवला होय.
मी म्हणलं पोरांचे कपडे ते भरपूर आहेत त्यात, आपण दोघं जण मिळून साफ करूया, मला एकटीला भीती वाटते असं म्हणलं. तर त्यांनी काय म्हणले, तुझे तू कर, तुला काय काम असतंय.
होय अगं, पण तू पूजा नेहमी काही ना काही कारण काढून त्याला भांडती आणि त्याच्यावर संशय घेते.
अगं संशय मी का घेत नाही, का घेते सांगू का त्या, त्यांनी सारखं बाहेर जाते.
मग काय का तुला पण निमित्तच पाहिजे, जरा बाहेर गेलं का काय ना काय संशय घेते सारखा त्याच्यावर, लेकरावर.
अगं मी बाहेर जाते म्हणून माझं म्हणणं काय आहे, तुमचं तसं काय बाहेर लफडं वगैरे नाही ना, मग घरात जरा मला कामाला मदत करू लाग.
कशाच लपडा आलंय ती काय ती तसं दिसतो काय तुला पोरग माझ्या?
अगं मला वाटत नाही, माझा विश्वास आहे, पण काय काय गोष्टी त्यांनी अशा माझ्या विरोधात वागतात ना, माझं ऐकत नाहीत ना, मग मला तसं वाटतं की त्यांचं असं.
मला पण आता तुझंच पटन आहे, कारण सारखं उठलं की सुटलं त्या लेकरावर माझ्या संशय घेते.
अगं मी त्यांना काय म्हणलं आत्या, पत्र्याच्या रूम मध्ये त्या दिवशी नाही का मी कपडे घ्यायला गेले, विंचू निघाला, पिल्लू निघाला. मग मी म्हणलं विंचू हा निघालेत म्हणलं अजून असतील, आपण दोघं जण हे करूया, मला एकटीला भीती वाटायला लागली. तेव्हा पण म्हणले तुझी तू कर, मला लय काम आहे. मी म्हणते बाहेर काय काम आहे, हा तुम्ही कामाव्यतिरिक्त जावा, माझं काय म्हणणं नाही, पण जिथं गरज नाही तिथं बिनाकारण जायची गरज आहे.
अगं विनाकारण कशाला जातोय? काय तर काम असेल तुला सारखं की त्याला तुला वाटतं की काहीतरी लपडा असेल. तू त्याचा जर लपडा असला असता तर तुला त्यानं बड्डे करायला बाहेर गावी नेलं आपल्याला सगळ्याला, तुझा बड्डे करायला मोबाईल घेऊन दिला, महागडा मोबाईल लागला कसला असतो की तसला मोबाईल, हा तसला घेऊन दिला.
आयफोन घेऊन दिलाय.
आणि तरी सुद्धा तू अगं त्याच्यावर संशय घेते, आपल्याला तर काय पटत नाही तुझं.
अगं मी ऐक की आत्या, मी असं म्हणत नाही की त्यांनी मला मोबाईल घेऊन द्यावं ही द्यावं, फक्त त्यांनी माझ्या सोबत राहावं आणि मला, हा मला जिथं चुकतंय तिथं त्यांनी वरडलं तरी चालेल, पण जिथं माझं चुकत नाही ना तिथं पण त्यांनी मला वरडतात. मी त्यांना
नाही आता एकटी नाही म्हणून मी तुला सांगायला लागले, सारखं मी तुझा नेहमी तुझाच कड घेत असते, पण आता तू नाही ते ना त्याचं काय नाही, ती काय सुद्धा तसलं काय करत नाही, लपडं बिपडं काय नाही तसलं त्याचं बाहेर उगं काय संशय घेतो असं जाऊ नको सारखं.
हा पण तरी पण तू एकदा त्यांना समजून सांग ना, तुझं ऐकते.
सांगते समजून, हो सांगते की ग, त्याचं काय कुठं हे केलंय, पण तू सारखं पण संशय घेत जाऊ नको बाई, आपल्याला नाही पटत तुझं पण आता.
अगं मी संशय का घेते माहिती का, ह्यांनी आता बघ की जसं गावावर मला आपल्याला नेऊन आणलंय भीमाशंकरला, तसं आहे का घरी त्यांनी कंटिन्यू सारखं मला
हा हा काय तर काम असेल तुमचं, ती व्हिडिओचं काय काय असतं जात असेल बाहेर.
मग व्हिडिओ आमच्या दोघांचे व्हिडिओ असतात ना, मग एकटे जातात मग, आणि व्हिडिओ जर करत असले असते तर आपल्याला दिसले तर असते ना की बाबा व्हिडिओ टाकतात, व्हिडिओसाठी बाहेर जातात. त्यांनी बाहेर गेल्यापासून एक तर व्हिडिओ काढलाय का?
बरं बघू थांब, मी त्याला आल्यावर विचारते आता काय काम आहे सारखं बाहेर.
मी काय असंही करत नाही, पण तू तसला काय संशय धरत जाऊ नको सारखं त्याच्यावर.
अगं मी त्यांना बोलत नाही की मी तुमच्यावर संशय वगैरे घेते, पण त्यांनी असं वागतात ना, मग मी बोलते की तुमचं काय बाहेर लपडं बिपडं आहे का, तुम्ही सारखं बाहेर जाता घरात.
असं म्हणल्यावर चांगल्या माणसाला असं म्हणल्यावर सारखं राग येतो पूजा.
अगं राग येतो माहिती, मग आता मला पण जीव आहे की गं, मला पण राग येतो. जेव्हा तेव्हा मी त्यांना म्हणलं ना तुम्ही घरी थांबा, मला थोडंफार काम करू लागा, तेव्हा त्यांनी काय म्हणते, मला काम आहे बाहेर काम आहे. मग मी म्हणते काय काम आहे ते तर सांगा. तर तुला काय करायचं, मला ह्या मित्राबरोबर जायचं त्या मित्राबरोबर जायचं. मी काय म्हणते तुम्ही मित्रांबरोबर जावा, असं नाही म्हणत की मी जाऊ नका, पण जिथं तुमची गरज आहे ना तिथं जावा, जिथे उगं मोकार फिरायला म्हणून जाऊ नका असं म्हणते.
नाही फिरत ती मोकर फिरायला काय एवढं ये का सांग बरं.
किती वेळा आता तसं झालंय, बिना कारण त्यांनी कारण नसताना मला ह्याच्या सोबत जायचं त्या सोबत सोबत जायला कोण नाही म्हणून, का त्या पोराला कोणता वडना बिडणार आहे रस्त्यावरनं जाताना की ही एकटं चाललंय म्हणून ह्याला पाडूया हाणूया असं कोण करणार आहे का कोण?
नाही तसलं काय नाही की ग सोड म्हणा, पण तू उगीच काय संशय घेत जाऊ नको, मला काय असलं पटत नाही. कारण ते एकदा संशय घ्यायला सुरुवात केली की तुमच्यात काय ना काय भांडण्यासारखं करता मग दोघं जणी कारण कारण
मग त्यांनी तसं वागतात ना, मी त्यांना मी गप्प बसले ना त्यांनी सारखं बाहेर हिंडतात. मग मी त्यांना बोलले जरा ओरडले, अगं त्यांनी पोरांकडे पण लक्ष देण्यात, पोरं आजारी पडले तरी त्यांना सारखं म्हणावं लागतं फोन करून, या त्यांना दवाखान्यात घेऊन जावा, दवाखान्यात न्या. किती वेळा तर काल तर मी त्याला आयुष्याला खोकला लागलाय,
हो आयुष्याला बरं नाही, मी पण म्हणलं की ग काय नाही.
खोकल्याचं औषध आणा म्हणले, त्यांनी आले का घेऊन?
नाही का आणलं औषध?
नाही आणलं औषध त्यांनी, तसंच आले हात हलवत. मग मी म्हणते तुम्ही बाहेर, मग तुमचं मी 2-3 वेळा फोन घरनं जाताना 2-3 वेळा सांगितलं त्यांना फोन करून, मेडिकल मध्येच होते त्यांनी, तरी त्यांच्या आज लक्षात नाही राहिलं. मग कुठं लक्ष असतंय त्यांचं?
थांब की बघू दे आता, मी आल्यावर त्याला विचारते काय भानगड आहे बाबा, तू सारखं बाहेर ऐकत नाही. बघू आता त्याला आल्यावर चांगलं जाणते मी, तू काय संशय घेत जाऊ नको फक्त बस एवढं मला सांग नाही बघ तुझं.
आम्ही ऐक, मी संशय तू बघ त्यांना, मी काही संशय वगैरे काही घेत नाही, पण त्यांना तू बोल बघ की बाबा तू बिनाकारण बाहेर जात जाऊ नको, घरात पोरांकडे लक्ष दे, पोरांच्या अभ्यासाकडे लक्ष दे.
मी बघते त्याला आल्यावर आता. जात जाऊ नको सांगते की ग.
मलाच म्हणते की तूच लक्ष देत नाही.
नाही असू दे की, आता दोघांनी पण लक्ष द्यायला ना पाहिजेत ना, दोघांची पण मुलं आहे ती.
आता एक काम कर, आल्यावर तू बोल त्यांना.
हो हो बोलते बोलते मी आल्यावर बोलते.